हॅलो, नमस्कार. मी आहे SAACHI SACHIN SHINDE आणि मी तुमच्यासाठी घेऊन आले coin pouch woollen school bag design. तर त्याच्यासाठी मी दोन प्रकारे असे उलन घेतलेले आहे, एक पोपटी कलर आणि एक शेवाळे कलरचा, असं ग्रीनिश कलरच आहेत दोन्ही पण. तर अशा प्रकारे मी दोन उलन घेतले आहेत. तर ते मी आधी नॉर्मल आपल्याला साकळ्या तर माहिती आहेत, अशा प्रकारे साकळ्या करून घेतल्या. त्या साकळ्या मी 50 केल्या आहेत. माझा मोबाईलचा कवर आहे ना तेवढा साईजचाच केला, म्हटलं काहीतरी करूया. मग अशा प्रकारे मी ते साकळ्या करून घेतल्या आणि नंतरला खांबसुद्धा हे तुम्हाला माहितीच असतील. मग त्या साकळ्यांमधनं असे मी एक एक खांब घालून घेतले, म्हणजे जेवढ्या साकळ्या आहेत तेवढ्या 50 खांब घालून घेतले. पण जेव्हा आपण साकळ्या घालू ना तेव्हा त्या साकळ्या थोड्याशा लूज लूज ह्याच्यामध्ये घाला, कारण की टाईट घेतल्या ना तर मग त्यातून ते येत नाही बाहेर. मग ते अशा प्रकारे मी साकळ्या आणि खांब घालून घेतले. आणि त्याच्यानंतरला मी ते पूर्ण झाल्यानंतरला तिथूनच कंटिन्यू 3 साकळ्या घालून घेतल्या आणि जिथे 3 साकळ्या आहेत तिथे पहिलंच खांब आहे त्याच्यातनंच मी पुन्हा अशा 3 साकळ्या घालून घेतल्या. म्हणजे 3 साकळ्या आधी घातल्या आणि 3 साकळ्या नंतरला घालते. आता या 3 साकळ्या झाल्यानंतरला दाखवते मी तुम्हाला. मी हे आणि हे कशासाठी बनवलं आहे, कारण की मी आधी एक उलनची बॅग टाकली आहे, त्याच्यासाठी मी हे मला हे दुसरं बनवावं लागलं. मला दोन जणींनी असं विचारलं आहे की स्पष्ट दिसत नाही, कारण की मी ते फास्टमध्ये केलं होतं म्हणून हे स्लोमध्ये करते. तर अशा प्रकारे 3 साकळ्या आणि 3 साकळ्या अशा केल्या आणि नंतरला मी त्या 3 साकळ्यानंतरला त्या 2 गॅप राहिलेले त्यातनं ते एक काढून घेतली साखळी. तर अशा प्रकारे झाल्यानंतरला मी 3 साकळ्या आणि 3 साकळ्यांमध्ये जो गॅप असेल त्याच्यामधनं मी असे प्लेन फक्त गॅप प्लेन खांब काढून घ्या. अशा प्रकारे मी प्लेन खांब काढून घेतले 3 आणि ते थोडे लूजच ठेवा, कारण की आपण जर टाईट पकडलं ना तर मग त्यातनं जे आता एक साखळी घेऊन आपण ती खेचता येत नाही. अशा प्रकारे मी थोडं लूजच ठेवलं आणि नंतरला एक साखळी अशी घेतली आणि ती त्यातनं पूर्ण तिन्ही ह्याच्यामधनं बाहेर काढली. तर अशा प्रकारे वरती 2 साकळ्या राहिल्या आहेत, म्हणजे साकळ्यांचे जे ते राहिल्यानंतर त्यातनं मी पुन्हा एक साखळी घेतली. तर अशा प्रकारे मी ते 2 साकळ्या आणि 3 साकळ्या 3 साकळ्या करून घेतलं. मग अशा प्रकारे मी ते एक पार्ट केलं. आणि जेव्हा आपण बनवू ना तेव्हा एक एक गॅप एक एक खांब सोडून करा, कारण की जर कंटिन्यू केलं ना तर ते टाईट होतं. त्याच्यासाठी मी एक एक सोडून केलेलं आहे. बघा मी ती तसंच करत गेले, एक 3 साकळ्या घातल्या, 3 खांब घालून त्या परत त्या खांबातनं असं खेचून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे मी ती उलनची बॅग बनवली होती ना सिलिंग बॅग, तशीच ती बनवून घेतलेली आहे. आणि हे मी असंच नॉर्मली मी म्हटलं हे ठेवून काय करणार, एवढं बनवलं होतं म्हणून, मग मी त्याच्यासाठी उलनची कॉईन पाऊच असं स्कूल टाईपमध्ये बनवलं. तर अशा प्रकारे मी ते बनवून घेतलं.
ते झाल्यानंतरला मी एक उलटे तोच उलन घेतला ग्रीन कलरचा आणि अशा प्रकारे बनवून घेतले माझी पट्टी. मग नंतरला ते उलन घेतलं आणि सुई घेतली. तर ते मी असं आधी मला जी साईड बाहेर पाहिजे होती ती साईड घेतली आणि आत जी पाहिजे होती ती मी आत ठेवली. तर अशा प्रकारे मी ती आतल्या साईडून शिवून घेतलं, अशा अशा आतल्या साईडून दोन्ही साईडून शिवून घेतलं. मग ते झाल्यानंतरला हे माझी बॅग शिवून झालेली आहे. मग नंतरला मी त्याला असं म्हणजे पूर्ण हे एक उलटी करून घेतली. मग अशा प्रकारे माझी ती बॅग झालेली आहे. नंतरला मी असं विचार केला त्याला पाठी असे दोन अशी चैनी बनवल्या मी 4 पदरी घेऊन. 4 पदरी घेतलं का, कारण की ते मला थोडंसं जाडसर हवं होतं म्हणून. मग अशा प्रकारे मी ते 4 पदरी घेऊन अशी एक साखळी घालून घेतली आणि उलटं केलं. उलटं करून मी आत म्हणजे आपल्याला बाहेर जे पाहिजे होतं तिथून असं बाहेर आतल्या साईडला केलं आणि आतल्या साईडला गाठ मारली. म्हणजे कसं ते धागा दिसू नको म्हणून मी आतल्या साईडला गाठ मारून घेतली. अशा प्रकारे मी दोन्ही त्याचे दोन्ही खा हे बनवून घेतले पट्टे, जसे बॅकला कसे असतात आपल्या तसे. अशा प्रकारे मी सेम तसंच केलं. जिथे पहिलं बांधलं होतं तसंच तिथे सेकंड पण तिथे तेवढ्याच गॅपवर म्हणजे सोडून तिथे बांधून घेतलं. तर अशा प्रकारे मी 2 बेल्ट लावून घेतले त्याला. ते झाल्यानंतर मी एक्स्ट्रा जो दोरा होता तो कापून घेतला आणि नंतरला हे दोन्ही दोरे मी जॉईंट करून घेतले. जॉईंट करून घेतलं आणि जिथे सेंटर मला दिसलं मी त्या जागेवर त्याला बांधून घेतलं, सेंटर जिथे दिसलं तिकडे अशा प्रकारे बांधून घेतला. मग ते झाल्यानंतरला माझं पूर्ण झालं ही बॅग आणि तुम्हाला दाखवते. मग नंतरला मी त्याला आतल्या साईडून बांधले, मग ते एक्स्ट्रा तो कापून घेतला आणि उलटी करून घेतली. तर अशा प्रकारे मी ती बॅग तयार करून घेतलेली आहे. बघा 2 असे पट्टे आणि असं थोडंसं मी वरून थोडंसं कॉईन टाकायसाठी ठेवलं होतं. तर नंतरला मी ग्रीन पोपटी कलरचा थोडासा धागा उरलेला त्यालासुद्धा मी असे 4 हे करून घेतले, 4 पदरी. आणि अशा प्रकारे ते झाल्यानंतरला आणि थोडासा धागा मोठाच ठेवा कारण की बांधताना थोडा प्रॉब्लेम होतो. मग मी विचार करत होते कसं लावू त्याला, मग ते नंतर विचार केला त्याला मी आधी गाठ मारून घेतली म्हणजे हे नको व्हायला म्हणून. मग मला माझी मी जिथे खांब लावले होते म्हणजे बेल्ट लावले होते त्याच्या साईडला मी ते आपलं बटन्स कसं असतं हुक, आपण बटन हुक लावतो तशा प्रकारे मी तिथे लावून घेतलं बॅक साईडला. आणि मग मी त्याच्यासाठी बटन बनवून घेतलं, उलनच्या साहाय्याने सगळं केलं मी, एक्स्ट्रा बटन वगैरे काही लावलं नाही. मग त्याचं मी असं 3 सुईनी असं आपण हे करतो ना, एक सुई घेतो आणि त्याच्यामध्ये असा दोरा फिरवतो गाठ मारताना, तशा प्रकारे मी 3 करून घेतले. अशा प्रकारे मी त्याचं बटन बनवून घेतलं आणि अशा प्रकारे म्हणजे छोटीशी बॅग, सिलिंग बॅग तयार आहे. आणि त्याच्यात आपण कॉईन ठेवू शकतो, म्हणजे असे पैसे, असं छोटं छोटं काही ठेवू शकतो. तर अशा प्रकारे मी छोटीशी बॅग बनवली आहे. बघा तुम्हाला कसं वाटलं, आवडलं असेल तर लाईक शेअर नक्कीच करा. आणि खूप सुंदर वाटत होती ती, मला तर आवडली होती आणि कलर पण सुंदर होता त्याचा. मग अशा प्रकारे माझी सिलिंग बॅग तयार आहे कॉईन पाऊचची. मग मी ते बटन खोलून त्याच्यामध्ये कॉईन टाकून बघितले आणि असं तर पैसे वगैरे पडणार नाही, कारण की ते टाईटच झाली होती माझी, छान वाटली होती. मग अशा प्रकारे मी स्कूल बॅग डिझाईन केली आहे कॉईनची. बघा तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर नक्कीच करा आणि नसेल समजलं तर पुन्हा सांगा, मी पुन्हा काहीतरी तुम्हाला 2-3 स्टेप करून दाखवेल. मग अशा प्रकारे मी ती बॅग बनवली आहे. आवडली असेल तर लाईक शेअर नक्कीच करा. धन्यवाद माझा व्हिडिओ बघितला बद्दल आणि सबस्क्राईब नक्की करा.